नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांचे टेन्शन झाले कमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वृद्ध पेन्शनधारकांच्या सोयीला प्राधान्य देत भारत सरकारने आणखी एक मोठा उपक्रम हाती घेतला आहे, जो म्हणजे nation wide digital life certificate campaign चार पॉईंट शून्य. ही मोहीम एक ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देशभरातील दोन हजार शहरे गावांमध्ये आयोजित केली जाईल. पेन्शनधारकांना पेन्शन सर्टिफिकेटसाठी लांब रांगेतून मुक्त करणे हा त्यांचा उद्देश आहे, जेणेकरून त्यांचे पेन्शन कोणत्याही कारणास्तव थांबू नये. गेल्या काही गेल्या तीन वर्षात चार पॉईंट पाच कोटीहून अधिक डिजिटल लाईफ सर्टिफिकेट बनवण्यात आले आहेत. यावेळी ही मोहीम देशातील दोन हजारहून अधिक शहरे आणि गावांमध्ये आयोजित केली जाईल. घर बसल्या डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची सुविधा. आता पेन्शनधारकांना त्यांचे लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यासाठी बँक शाखांमध्ये लांब रांगेत उभे राहण्याची गरज नाही. ते मोबाईल फोनद्वारे, फेस ऑथेंटिकेशनद्वारे किंवा जवळच्या डी एल सी कॅम्पमध्ये जाऊन सहजपणे प्रमाणपत्र सादर करू शकतात. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांसाठी विशेष सुविधा. मोहीम सुरू होण्यापूर्वी पूर्वी ऐंशी वर्षे आणि त्यावरील पेन्शनधारकांना ऑक्टोबरमध्ये देखील याचे डिजिटल त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची सुविधा दिली जाईल, जेणेकरून त्यांना कोणतीही अडचण येऊ नये. बँकांना त्यांच्या शाखा ऑक्टोबरमध्ये देखील यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. डिजिटल प्रशिक्षणाचा फायदा. पेन्शनधारक आणि त्यांचे कुटुंब डिजिटल पद्धतीने डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यास शिकू शकतील, यासाठी U I D A I राज्य आणि जिल्हा पातळीवर प्रशिक्षण शिबिरे आयोजित करेल. जागरूकता मोहीम. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहिमेअंतर्गत स्थानिक भाषांमध्ये वर्तमानपत्रे, रेडिओ आणि टीव्हीवर जागरूकता मोहीम चालवली जाईल. ग्राफिक्स, व्हिडिओ आणि पेन्शनधारकांच्या यशोगाथाद्वारे सोशल मीडियावर देखील माहिती शेअर केली जाईल. प्रत्येक जिल्ह्यात शिबिरे, दररोज सेवा. नोव्हेंबर महिन्यात संपूर्ण तीस दिवस दररोज शिबिरे आयोजित करण्याच्या सूचना बँकांना देण्यात आल्या आहेत. Indian portal Indian postal payment bank, संरक्षण मंत्रालय, रेल्वे मंत्रालय, दूरसंचार विभाग आणि राज्य सरकारे देखील त्यांच्या पेन्शनधारकांसाठी विशेष शिबिरे आयोजित करतील. फेस ऑथेंटिकेशनद्वारे digital life certificate. U I D A आयच्या फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा आता शिबिरामध्ये सक्रियपणे वापर केला जाईल. ज्या पेन्शनधारकांना फिंगरप्रिंट्स किंवा आयरिस स्कॅनची समस्या आहे, ते त्यांच्या स्मार्टफोन किंवा टॅब टॅबलेटने त्यांचा चेहरा स्कॅन करून डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करू शकतात. डी एल सी पोर्टलवरून रिअल टाइम अपडेट.
यावेळी मोहिमेसाठी हे एक विशेष पोर्टल तयार करण्यात आले आहे, जिथून पेन्शनधारक त्यांच्या क्षेत्रात सुरू असलेल्या शिबिरांची माहिती, प्रेस रिलीज आणि सोशल मीडिया अपडेट्स मिळवू शकतील. प्रत्येक राज्यात नोडल अधिकारी जबाबदार असतील. सरकारने राज्ये, जिल्हे आणि शहरांसाठी नोडल अधिकारी नियुक्त केले आहेत, जे स्थानिक पेन्शनधारक आणि बँकांमध्ये समन्वय साधतील आणि कोणत्याही पेन्शनधारकाला कोणतीही समस्या येणार नाही याची खात्री करतील. एस एम एसद्वारे आणि कॉलद्वारे आठवण. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जे केंद्रीय पेन्शनधारक आहेत त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एस एम एस किंवा कॉलद्वारे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याबद्दल माहिती दिली जाईल. कोणाकडून चुकून सुद्धा ही प्रक्रिया, महत्त्वाची प्रक्रिया चुकू नये. पेन्शनमध्ये व्यत्यय येण्याची भीती. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर न केल्यामुळे अनेक वेळा पेन्शन थांबते. या मोहिमेअंतर्गत वेळेवर लाईफ सर्टिफिकेट सादर केल्याने ही समस्या उद्भवणार नाही आणि पेन्शनधारकांना नियमित पेमेंट मिळत राहतील. इंडियन पेन्शनर सोसायटीच्या प्रवक्त्यांनी सरकारच्या या पावलाचे स्वागत केले आहे. मोदी सरकारच्या या उपक्रमाचा कोट्यवधी पेन्शनधारकांना फायदा होईल असे ते म्हणाले. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.